मंडळी, आज आपण मेतकुटाचं डांगर ही रेसिपी बघणार आहोत. पौष्टिक आणि चविष्ट असं हे मेतकुटाचं डांगर भाजीऐवजी किंवा ताटात डाव्या बाजूला वाढण्यासाठी एक छान ऑप्शन आहे. आता मेतकूट हे शक्यतो घरोघरी असतेच, मग आपण गरम गरम भात, तूप, मेतकूट खातो, तसेच हे मेतकुटाचे डांगर सुद्धा करू शकतो. अगदी भाजीऐवजी सुद्धा तुम्ही हे डांगर करू शकता. बरं, रेसिपी जुनी आहे, पारंपरिक आहे आणि तेवढीच चविष्ट. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, ऋतुराधा रेसिपीजमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता मी हे नुकतेच केलेलं मेतकूट आहे. मस्त रंग आला आहे ना आणि मस्त सुगंध सुद्धा येत आहे बरं का. अतिशय पौष्टिक असं हे मेतकूट कसं करायचं याची रेसिपी तुम्ही नक्की बघा. आता याचं डांगर करायला आपण सुरुवात करूयात. यासाठी मी दही घेत आहे. साधारण 3 ते 4 चमचे घट्ट आणि गोडसर दही इथं घेतलेलं आहे. ते आता आपण चांगलं फेटून घेऊया. गरजेनुसार थोडंसं पाणी घालून मी हे दही छान फेटून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ताकसुद्धा वापरू शकता, पण फार आंबट ताक वापरू नये. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घातलंय आणि थोडीशी साखर घातली आहे. आता मीठ आणि साखर आपण व्यवस्थित ह्याच्यात मिक्स करून घेऊया, विरघळवून घेऊया. त्याच्यानंतर याच्यामध्ये मेतकूट घालायचं. साधारण 2 ते 3 चमचे मेतकूट आपण यामध्ये घालूया. आता हे मेतकूट आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित आपण मेतकूट मिक्स करून घेऊया. आता इथं जरा मला हे मिश्रण पातळ वाटते, त्यामुळे मी अजून 1-2 चमचे मेतकूट यामध्ये घालत आहे आणि पुन्हा एकदा हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. छानपणे आपल्याला हे मेतकूट मिक्स करायचं आहे, कुठल्याही गाठी आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवायच्या नाही. हे बघा, छान स्मूथ अशी ह्याची आपली पेस्ट तयार झालेली आहे. बघा, मस्तपैकी मेतकूट दही मिक्स झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. इथं मी एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलाय आणि थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, ती आपण यामध्ये घालू. आता यात कांदा नाही घातला तरी चालतो, म्हणजे नैवेद्याचं ताट वाढताना डाव्या बाजूला तुम्ही हे डांगर वाढू शकता. कांदा आणि कोथिंबीर व्यवस्थित मिक्स झाली आहे. आता आपण त्याच्यासाठी खमंग फोडणी करूया. फोडणीसाठी आपण भरलेली मिरची वापरायची आहे. प्रथम मी तेल गरम केलं, साधारण 1 चमचा तेल गरम केलं, त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर ही जी भरलेली मिरची आहे ती मोडून मी यामध्ये घालते. साधारण 2 मिरच्या मी इथं घेतलेल्या आहेत. मिरची घातल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे आणि मग साधारण लाल मिरची होईपर्यंत आपल्याला ती तळून घ्यायची. ह्या मिरचीमुळं आपल्या डांगरला खूप छान चव येणार आहे. ही मिरची कशी करायची ह्याची रेसिपीसुद्धा आम्ही ऑलरेडी शेअर केलेली आहे, ती जर तुम्ही बघितली नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी शेअर करतच आहे.
आता तुम्ही बघितलं असाल, मी फक्त मोहरी आणि मिरची एवढीच फोडणी केलेली आहे, हळद आणि हिंग घातलेलं नाही, कारण मेतकुटामध्ये ऑलरेडी हळद आणि हिंग आहे, त्यामुळं फक्त मोहरी आणि मिरचीची फोडणी आपण ह्याला दिलेली आहे. मिरचीमुळं मस्त खमंग अशी ही फोडणी होते आणि अशी मस्त खमंग फोडणी आपण याला दिलेली आहे. आता या फोडणीतल्या मिरच्या मोडून आपल्याला ही फोडणी व्यवस्थित मिक्स करायची आहे, म्हणजे मिरचीतला मसाला मेतकुटाला व्यवस्थित लागला जाईल. आणि हे मिश्रण मिक्स झालं की आपलं मेतकुटाचं डांगर तयार आहे. खूपच चविष्ट असं हे डांगर होतं. करायला बघितलं ना किती सोपं आहे. एखाद्या वेळी भाजीचा कंटाळा आला असेल तर भाजीऐवजी सुद्धा तुम्ही हे डांगर खाऊ शकता. भाकरीबरोबर खूप सुंदर लागतं. पोळीबरोबर भाताबरोबर सुद्धा हे मेतकुटाचं डांगर खायला छानच लागतं. किंवा ताटामध्ये डाव्या बाजूला वाढायला हा एक छान ऑप्शन आहे आणि तेवढाच पौष्टिकही. जुनी पारंपरिक तेवढीच चविष्ट अशी ही रेसिपी आहे, तेव्हा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. आणि मंडळी स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपारिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीच्या अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.